सर्व लांजा rajapur साखरपा मतदारसंघातील बंधू आणि भगिनींनो, मी मनापासून आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आमच्या कुटुंबाला हा इतिहास बघण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मिळवून दिली, त्याबद्दल पक्षामार्फत आणि माझ्या कुटुंबामार्फत देखील आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मला आठवतं, आम्ही दोघांनी ज्या अर्ज दाखल केला होता अर्ज दाखल केला होता मी ratnagiri त आणि भैयानी rajapur मधनं. त्याच्या दुसऱ्या दिवशी एक पत्रकार परिषद झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की या सामंतांचा अस्त आम्हीच करू. मी मगाशी देखील पत्रकारांना सांगितलं की सामंतांचा उदय दोन हजार चार ला झाला आणि दोन हजार सव्वीस ला किरणासकट पुन्हा उदय झाला. अस्त करण्याची आणि संपवण्याची भाषा कोणी करू नये. आणि मी हे देखील सांगितलं होतं संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, जर आमच्यावर खालच्या दर्जाची टीका करतील तर ratnagiri जिल्हा पेटून उठेल आणि या ratnagiri जिल्ह्याचे मतदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वाटचाल करणाऱ्या शिवसेनेला भरभरून देतील. आज तेच झालं. एक फक्त माझ्या तडाख्यातनं सुटला, तो पण घासून आपण पराभूत झालो. नाहीतर सिंधुदुर्गामध्ये तीन, ratnagiri जिल्ह्यामध्ये चार आणि रायगड जिल्ह्यामध्ये सातीच्या साती जागा महायुतीने जिंकलेल्या. आम्ही अभिमानानं सांगतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो ते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा आपण जिंकलो.
पुन्हा एकदा सरकार आपण बनवतोय. आज ज्या पद्धतीनं लांजा rajapur मतदारसंघाचं परिवर्तन झालं, मी मतदारांना तर धन्यवाद देतोच, परंतु आमच्या दोघांच्या वतीनं शब्द देतो की पुढच्या पाच वर्षानंतर भैयांच्या समोर उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचं धाडस देखील कोणाचं एवढी विकासात्मक ताकद या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही उभी करू. आणि एकच जाता जाता सांगतो की आमदार नसताना सहा महिन्यामध्ये विकासात्मक कायापालट झालेला आपण लांजा राजापूरचा बघितला आहे.
बघितलं बघितलं बघितलंय.
जर आमदार नसताना सहा महिन्यात होतो तर आता तर आमदार झालेले आहेत.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की काल रात्री एक वाजता मला असा फोन आला होता की तेलीआळीमध्ये रथ तयार आहे. अरे माझा ऐका ना, म्हटलं आमचा पण रथ
एकच कॉल मॅटर सॉल्व,
आमचा पण रथ अजून रथामध्ये जर बसायचं असेल तर तुमचा रथ आम्ही भाड्याने घेऊ. त्याच्यामुळे माणसामध्ये घमेंड आणि मगरुरी असून उपयोगाची नाही, हे पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून महायुतीनं सिद्ध केलंय. आणि म्हणून मतदारांना कधी गृहीत धरू नये, मतदारांच्या भावनेशी कधी खेळू नये. हे सहा महिन्यामध्ये तुम्हाला जर कोणी दाखवलं असेल तर ते किरण भैयांनी दाखवून दिलंय. आणि म्हणून तुमचे आभार मानत असताना
एकच कॉल मॅटर सॉल्व.
तुमचे आभार मानत असताना तुमच्या आशीर्वादात ऋणात राहूनच आम्ही या संपूर्ण मतदारसंघाचा जिल्ह्याचा कायापालट करू हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यात आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच आमच्या सोबत ठेवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.